तुमचं आमचं न्यूज चॅनल चॅनल आजच चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा काय इच्छा असते भाजप भारतीय जनता पार्टीने चित्रवाक या संदर्भात आपशब्द वापरल्याबद्दल महाराष्ट्र नाही असा आरोप केलेला आहे आणि अपशब्द कोणी भारतीय कोणी सर्व दिला तुम्ही भारतीय कोणाच्या बद्दल आपशब्द वापर चित्रवाग यांच्या भारतीय जनता पार्टी चित्रावाघच्या बद्दल तिला जी भाषा कळते त्याच भाषेत मी बोललेलो आहे आणि मुळात चित्रा वाघनी माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करायला लावला हे मी सांगितलं नाही त्या मुलीनं ना या फारमध्ये सांगितलं त्यावेळेला माझ्यावर काय प्रसंग आला माझ्या कुटुंबावर का काय आला माझ्या आईवर बायकोवर बहिणीवर काय प्रसंग आला ना हे भारतीय जनता पार्टीवाल्याला माहीत नाही मला माहिती आहे एखाद्याच्यावर खोटा गुन्हा दा ज्या वेळेला दाखल होतो ना तो पण बलात्कारासारखा त्याच्या कुटुंबावर त्याची काय मानसिक परिस्थिती असते ना ते भारतीय जनता पार्टीवाल्याने एकदा अनुभव होईल आणि आम्ही दुसऱ्या महिलांना त्यांचा आदरच करतो मी कोणत्या दुसऱ्या महिला नेत्यांना खालच्या पातळीत बोलत नाही पण ह्या लाचखोर नावऱ्याच्या बायको जी सुपाऱ्या घेऊन लोकांच्या आयुष्य उद्ध्वस्त करते ना तिला जी भाषा कळते तीच मी बोलतो आणि कोण मला थांबवणार आहे महाराष्ट्र फिरायला ते पण मी बघतो शेवटी आम्ही काय भोगल हे आम्हाला माहिती आहे त्यामुळं तिच्या तिला जी भाषा कळती ना तीच मी बोलतो अरे शरद पवार साहेबासारख्या ज्येष्ठ नेत्याला ही शरद आली म्हणते हिच्या तोंडात ही भाषा शोभते का त्यावेळेला भारतीय जनता पार्टी कुठे जाते भारतीय जनता पार्टी तिला बोलायला लावते का मग तिची भाषा सभ्यपणाची आहे तिला सभ्यपणा शिकवा आणि मग महाराष्ट्रातल्या इतर लोकांना सभ्यपणा शिकायला भारतीय जनता पार्टी निघावं की तुम्हाला फिरून नाही कोण प्रसाद, प्रसाद, प्रसाद लाड मी चल हवा येऊ दे तुझ्यासारखे मला महाराष्ट्रात नाही फिरू देणार ना आहे घरात बसून नको व्हिडिओ करू महाराष्ट्रात कुठं तुझ्या मुंबईत कुठं यायचं सांग तुझ्या घरासमोर येतो अगोदर त्या तुझ्या बहिणीला सांग तुम्ही कुठं कुठे दोघांनी मध्यस्थी किलीन कुणाकडे गेलात ना ते मला आहे पण त्या माझ्या आमदारातला पैसे मागायला मध्यस्थी कोण होतं हे पण मला माहिती आहे कोणी लाडाचा प्रसाद मागितला त्यामुळं मला ना का शिकू अगोदर तिला शिकवा शरद आली म्हणते तिला लाज वाटते का तिला भाषा बोलायला काय मोकळी काय तिला जी भाषा कळते तीच बोलणार आम्ही बाकीच्या महिलांनी त्यांच्याबद्दल बोललो तर आम्ही दहा वेळा माफी मागू ह्या आज कोरोनावर्याच्या बायकाच्या आम्ही माफी मागत असतो काय हड पुरोगामी महाराष्ट्र देशाला नेहमी दिशा देण्याचं काम केलेलं आहे परंतु सध्याचे जे भारतीय जनता पक्ष जे आरोप होतात आपल्याकडून जे बोललं जाते त्यामुळे एकंदरीत महाराष्ट्राचं वातावरण कुठंतरी घडवणे महाराष्ट्राचं दोन हजार चौदाच्या नंतर महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल कुणी केला हे भारतीय जनता पार्टीच्या देवेंद्र फडणवीस अँड कंपनीने केला त्यांच्या एक एक नेत्यांनी शरद पवार साहेबांच्याबद्दल काय शब्द वापरले आमच्या वरिष्ठ नेत्यांच्याबद्दल काय शब्द वापरले राणे काय बोलतात पडळकर काय बोलतात ही ही विचित्रबाई काय बोलते हे का का बघा ना तुम्ही महाराष्ट्राने बघावं की महाराष्ट्राच्या राजकारणाचा केला केलाय कोण महाराष्ट्रात त्यांच्या आमच्या सगळ्यांच्या नेत्यांच्या ज्येष्ठ नेत्यांच्या ने ने विरोधात बोलले पार करोनापर्यंत उपमा आमच्या नेत्याला दिली त्यावेळेला लाजा वाटल्या ना या प्रसाद लाडला त्यांना ला। त्यावेळेला काय लाज गुंडाळून फिरला होता काय तुम्ही झोपला होता तुमच्या कानात काय भोले गेले होते आता तुम्हाला तुमच्या लोकांचं दिसत नाही काय बोलतायत मुळात महाराष्ट्रातले वातावरण बिघडवायचा प्रयत्न अहो मी भूमिकेवर ठामच असतो मी महाराष्ट्रात अजून सांगतो एकाही महिलांच्या नेत्याच्या बद्दल बोलत नाही फक्त ही लाचखोर नावऱ्याची सुपरिबाज ऐकू हिने माझ्याबद्दल केलेलं आहे मी भोगलेलं आहे ते सगळं त्यामुळे मला माहिती आहे माझ्या कुटुंबावर आणि माझ्यावर काय बिटलेली त्यामुळे हिला जी भाषा कळती हिने हिला लायसन भेटलंय सगळ्याला एकेरी बोलायचं सगळ्याला काही पण बोलायचं हिला जी भाषा कळते त्याच भाषेत मी बोलला तुमचं आमचं लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा